नमस्कार, मी अनिल सावंत पुन्हा एकदा रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. झगडेपाडा येथे पोपट देवाजी सावंत यांचा वीज पडून बैलाचा दुर्दैवी मृत्यू. तिसगाव येथे वीज पडून बैलाचा व एका मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. उमराणे येथे अवकाळी पावसाने वाऱ्याने कांद्याचे शेडमध्ये निवाऱ्यासाठी थांबलेला तिसगाव येथील एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. म्हसोबा ओहळला पूर तर मोठाभाऊ पर्वत सावंत यांच्या घरात पाणी. बापू पवार व नागू पवार यांच्या पावसाने घर पडून गेले. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अचानक आलेल्या पावसामुळे व वाऱ्यामुळे पूर आल्याने शेतकऱ्यांची पीक वाहून गेली तर कोणाची जमीन वाहून गेली. सरपंच व उपसरपंच व सदस्य, ग्रामसेवक यांनी नुकसानस्थळी भेट दिली. तलाठी पुरकर तात्या व आरोग्य विभागाचे डॉक्टर साहेब व पोलीस पाटील यांनी पंचनामे केले. राकेश सावंत व इतर शेतकरी बांधवांच्या विहीर पाण्याखाली. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजकरिता विभागीय संपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.